नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा आणि योग्य असा विषय घेऊन तुमच्यासमोर विचार मांडत आहे. कारण आम्ही अनुभवतो आणि त्या गोष्टी आमच्या नजरेसमोर येतात, त्यासाठी मी हा विषय घेऊन आलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा अवतीभोवती शेजारी एखादी अशी व्यक्ती आपल्याला आढळली की जिच्या छातीमध्ये दुखत आहे, चेस्ट पेन होत आहे, बॅक पेन होत आहे, अशी जर व्यक्ती तुम्हाला आढळली, कुठेही असू द्या, घरामध्ये असू द्या, पाहुणे असू द्या किंवा अवतीभोवती असू द्या, कुठे जरी ती व्यक्ती असेल तर तत्काळ तुम्ही त्यांना मदत करा आणि हॉस्पिटलला, जे जवळचं हॉस्पिटल असेल तिथं घेऊन जावा. आज सर्वच हॉस्पिटलमध्ये ई सी जी वगैरे असं मशीन उपलब्ध झालेली आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे. तर त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर सर्वात प्रथम ई सी जी काढला जातो आणि त्या ई सी जीमध्ये काही चेंजेस असेल, चेंजेस नसेल तर चांगली गोष्ट आहे, काहीतरी गोळ्या औषधं देऊन पित्त वगैरे झाला असेल किंवा काहीतरी दिवसभराचा थकवा, काम वगैरे करून त्याला दुखत असेल म्हणून डॉक्टर गोळ्या औषधं देऊन घरी पाठवतील. परंतु जर ते ई सी जीमध्ये काही चेंजेस आले तर डॉक्टर त्याच्यासाठी एक टू डी इको म्हणून छोटीशी सोनोग्राफी असते. जशी पोटाची सोनोग्राफी असते तशी हृदयाची एक सोनोग्राफी असते आणि ती सोनोग्राफी करण्यासाठी डॉक्टर सांगतात. आपण पैशाचा विचार न करता त्याचा काही खर्च असेल, दीड हजार असेल, दोन हजार असेल, हजार असेल, जसा असं खर्च असेल तो खर्च करून तुम्ही लवकरात लवकर ती टू डी इको म्हणून तपासणी करून घ्यावी. तोपर्यंत ई सी जीमध्ये चेंजेस आल्यास आल्यामुळे डॉक्टर त्या ठिकाणी तुम्हाला लोडिंग डोस देतील आणि तात्पुरत्या वेळेसाठी ते चेस्ट पेन थोडंसं कमी करतील आणि सोनोग्राफी होईपर्यंत थांबवतील. सोनोग्राफी झाल्यानंतर जर टू डी इकोमध्ये पण काही चेंजेस आले, ई सी जीमध्ये चेंजेस आहेत, टू डी इकोमध्ये चेंजेस आहेत, ते बघून तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करण्यासाठी सांगतील.
ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन गेलेला आहात त्या ठिकाणी कार्डिओलॉजिस्ट असतील तर चांगली गोष्ट आहे आणि त्या ठिकाणी जर कार्डिओलॉजिस्ट नसतील तर तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन जावा म्हणून सांगतील. आणि तुम्हाला माहीतच आहे की काही ठिकाणी एम जी पीच्या म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले ह्या योजना ज्या चालतात त्या ठिकाणी फक्त ऑपरेशन हेच विनामूल्य होत असतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करण्यास सांगितल्यानंतर तुम्ही ते पेशंट घेऊन जायचं आहे आणि जाताना मात्र तुमच्याजवळ कमीत कमी दहा हजार रुपये असले पाहिजेत. मग तुम्ही ते पाहुण्यांकडून घ्या किंवा तुम्ही त्या पेशंटला मदत करा किंवा त्यांच्याजवळ ते दहा हजार रुपये असले पाहिजेत, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तुम्हाला सी ए जी ही तपासणी करून त्याच्या पुढच्या काही तपासण्या असतील किंवा उपचार असतील ते करण्यासाठी सांगतील. परंतु त्या ठिकाणी आपल्याला गेल्यानंतर दहा हजार रुपये भरावे लागतील आणि ते दहा हजार रुपये घेतल्यानंतर सी ए जी म्हणून तुमची एक तपासणी केली जाते. थोडक्यात एक छोटंसं ऑपरेशन असल्यासारखंच आहे ते. एक सी ए जी म्हणून तपासणी केल्यानंतर त्या तपासणीमध्ये तुम्हाला ब्लॉकेजेस असतील तर डॉक्टर प्लास्टिक करण्याचा सल्ला देतील किंवा सी ए बी जी करण्याचा सल्ला देतील. सी ए बी जी म्हणजे ओपन हार्ट सर्जरी. जर प्लास्टिकची गरज पडेल किंवा सी सी ए बी जीची गरज पडेल, परंतु त्याआधी तुमच्याजवळ दहा हजार असले पाहिजेत. म्हणजे तुमची सी ए जी झाल्यानंतर हे पुढचं प्रोसेस आहे ते सी ए जी करतानाच त्यांनी तुमचे आधार कार्ड, रेशन कार्ड घेतलेलं असतं आणि ते ॲप्रूव्हल येण्यासाठी वरती पाठवलेलं असतं. तोपर्यंत तुमची या ठिकाणी सी ए जी होत असते आणि जर प्लॅस्टिकची गरज पडली तर लगेच तोपर्यंत तुमचं ॲप्रूव्हल आलेलं असतं, लगेच प्लॅस्टिक पण करून टाकत असतात. आणि सी ए बी जी करायचं म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा विचार पूर्ण व्हावा, तुमचा जो काही आजार आहे त्याच्यावर डॉक्टर तुम्हाला सल्ला देतील. त्यांच्यासाठी एक मोठं ऑपरेशन जे की सी ए बी जी म्हणून ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल, त्यासाठी तुम्ही तयार असाल तर ते डॉक्टर पुढचा सल्ला देतील आणि तुम्ही ते करून घेण्यास तयार व्हा. परंतु जाताना मात्र तुमच्याजवळ दहा हजार असणं गरजेचं आहे. काही पेशंट असे येतात, त्यांच्याजवळ दहा हजार नसतेत ना, दोन हजार नसतेत ना, काही नसतं. या ठिकाणी फ्रीमध्ये होतं आहे म्हणून तुम्ही येता. कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही हॉस्पिटलला जावा तुम्ही, परंतु तुम्हाला जाताना दहा हजार तरी कमीत कमी घेऊन गेलं पाहिजे. रक्ताच्या तपासण्या असतात, सोनोग्राफी असती, इतर काही तपासण्या असतात, तर ते तपासण्या आपल्याला पहिल्यांदा जे की महात्मा महात्मा ज्योतिबा फुले याचं जे ॲप्रोल येण्यासाठी वेळ लागतो, तोपर्यंत आपल्या पेशंटला वेळ लागू नये, सी ए जी होऊन पुढचा उपचार आपल्याला करता येतो, त्यासाठी आपल्याला आपल्याजवळ दहा हजार असणं गरजेचं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की कमीत कमी वेळेमध्ये आपण रुग्णांना चांगली सेवा द्यावी, चांगली मदत करावी आणि त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी स्वतः आधी खर्च करावा लागतो. कुठेही जावा तुम्ही, आज आपल्याला जर चांगली तातडीची सेवा मिळावी आणि आपला उपचार चांगला व्हावा जर वाटत असेल तर नक्कीच मला असं वाटतं की मदत करणाऱ्याने सुद्धा आपण स्वतःहून त्यांना दहा हजार द्यावेत आणि हॉस्पिटलला नेऊन उपचार करण्यासाठी मदत करावी. आणि ज्यांचंही एम जी पीमध्ये प्लॅस्टी होतं आहे किंवा सी ए बी जी होतं आहे, ओपन हार्ट सर्जरी होती आहे, तर त्यांचं जर एम जी पीमध्ये झालं, महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये जर झालं, तर ते नक्कीच दहा हजारसुद्धा त्यांना वापस दिले जाते. ह्या काही गोष्टी लोकांना माहीत नाहीत, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मी sushila gaikawad. तुम्हाला जर माझा सल्ला चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि कॉमेंट्स करा. Thank you, धन्यवाद.